हॅलो, माझं नाव Aishwarya सखाराम विषय. मी राज्य नाट्य स्पर्धेमध्ये भाग घेतला होता शहापूर तालुक्यामधून. आमच्या वृषाली महिला संस्थेतर्फे मी शहापूर येथून, शहापूर तालुक्यामधून उमेश मारुती भेरे हे आमचे डिरेक्टर आणि आमच्या नाटकाचं नाव शठम प्रतिशाठ्यम. थोडक्यात विषय असं होतं की हल्ली जे महिलांवर अत्याचार केलं जातं, कशा प्रकारे केलं जातं, फुटपाथवर राहणारे जे महिला असतात, जे होतकरू असतात, त्यांच्यावर कसा अत्याचार हो केला जातो मोठ्या लोकांकडनं, जे पैसे पैसेवाले माणसं असतात त्यांच्याकडनं कशा प्रकारे त्यांच्यावर अत्याचार केला जातं, याबद्दल आम्ही या नाटकातून सादर क करायचा प्रयत्न केलेला आहे थोडक्यात. आणि पुढे जाऊन त्यांच्यावर कशा प्रकारे अत्याचार करू नयेत व त्यांना कसं पुढे घेत घेऊन जाता येईल याचा प्रयत्न व संदेश आम्ही दिलेला आहे. आमच्या शटम या प्र श शटम या नाटकातून आम्ही ते सादर केलेलं आहे. स्पर्धा खूप छान होती. कल्याणमधनं कल्याण इथून होती आणि खूप छान वाटलं मला हे नाटक सादर करून आणि त्यातून हे मला पारितोषिक मिळालेलं आहे, त्यामुळे मला खूप जास्त आनंद होत आहे, खूप मनापासनं. आणि ग्रामीण भागातून मी आज इथपर्यंत आली आहे यासाठी मला खूप खूप चांगलं वाटतं आहे. Thank you.